नमस्कार विद्यार्थी मित्रांनो,
नमस्कार.
ज्याप्रमाणे आपण दर शनिवारी नवीन प्रयोग बघत असतो त्याचप्रमाणे आजचा वार आनंदाचा वार म्हणजे शनिवार.
शनिवार.
तर चला बघूया आपण दर शनिवारी आपण नवीन नवीन प्रयोग बघतो.
हो.
आवाज येऊ द्या तुमचा.
हो सर.
त्याचप्रमाणे आजही आपण एक नवीन प्रयोग बघणार आहोत. तर त्या प्रयोगासाठी लागणारं साहित्य आपण सर्व घेतलेलं आहे. आता या प्रयोगाची कृती आपल्याला ऋतुजा आणि अक्षरा हाके हे आपल्याला कृती करून दाखवते.
प्रयोगाचे नाव हवेला
पहिले आता पुन्हा एकदा व्हिडिओ घ्या.
काय. नमस्कार.
नमस्कार.
माझे नाव ऋतुजा गारुळे आहे.
आजच्या प्रयोगाचं नाव सांगा,
आजच्या प्रयोगाचे नाव हवेला दाब असतो. उद्दिष्ट ह हवेला हवेला दाब असतो हे निरीक्षण व प्रयोगाद्वारे सिद्ध करणे.
इथं येऊन सांगा तरी काय.
साहित्य: पाण्याची दोन रिकामी बॉटल, पाण्याचा मग, नळी रिकामी, पेनाची रिफिल, एमसील, खिळा, मेण, लाल, हिरवा, पिवळा रंग इत्यादी व पाणी.
तर चला आता आपण ही कृती बघूया.
साहित्य: दोन रिकामी बॉटल, स्ट्रॉ, एमसील, पिवळा किंवा हिरवा रंग इत्यादी कोणताही वापरू शकता.
आता ह्याच्यात पाणी भरावं. हे झाकण जर उघडलं तर तिकडली इकडली चालू होते. झाली का चालू पाणी?
हो सर.
आपला प्रयोग सक्सेस झाला. धन्यवाद म्हणा.
धन्यवाद.